मला कारखान्यासाठी निवडणूक होते, मतदान प्रक्रिया पार पडते, काय सांगाल?
कसं आहे की चांगल्या माणसांच्या हातात कारभार जाणं हे महत्वाचं आहे. सत्यजित शेरकरने आतापर्यंत चांगलं काम केलेलं आहे आणि एक पिढीजात त्यांचं ते सहकाराचं हे आहे, त्यामुळे ही निवडणूक एकतर्फी आहे, त्यात काय प्रश्न नाही.
काय सांग, मतदार काय म्हणतात?
मतदार मतदार तेच सांगतात ना की बुवा शेरकरांना परत त्यांच्या पॅनलला निवडून द्यायचं, बाकी काहीच
निवडणूक ही फॉर्मॅलिटी आहे, एकतर्फी निकाल लागेल.
एकतर्फी निकाल लागणार.
इतर मतदारांना काय सांगाल?
इतर मतदार तेच सांगणार ना की बुवा शेरकरांच्या पॅनलला मतदान करा, संपला विषय.
मला कारखान्याच्या निवडणूक झाल्या, मतदान होते, मतदार उत्स्फूर्तपणे या ठिकाणी आलेले दिसत आहेत, काय सांगाल?
शेवटी शेतकऱ्यांच्या हिताचा हा कारखाना आहे आणि एक वरदान ठरलेला आहे. आदरणीय शेठबाबांनी काढलेला कारखाना आणि जो आज आपल्याला तालुकाचा शेतकरी जो विकासाच्या दिशेने दिसतो तो खऱ्या अर्थानं कारखान्याच्या माध्यमातून लोकांनी वीस ऊस पिकवला त्या माध्यमातून आणि लोकांना एक आत्मविश्वास आहे की कारखाना चांगला राहिला पाहिजे, टिकला पाहिजे. आता ही निवडणूक खऱ्या अर्थानं लादलेली आहे, त्यामुळे लोकांनी आज काही लोक तर रागाने अक्षरशः मतदान करायला, म्हणजे ज्यांना आता एक बाबा तर ते म्हटले मला मतदान करायला यायचंच आणि म्हणून लोक उत्स्फूर्त मतदानाला या ठिकाणी सभासद आहेत.
देशी शेतकरी वर्ग मतदानासाठी आलेले आहेत आणि सतीश दादांच्या पॅनलमागे एक मुखाने उभं राहायचा असा त्यांचा विश्वास दिसतोय.
हो, ऐका ना, कारखाना म्हटलं का शेरकर परिवार आदरणीय या तालुक्यामध्ये शेतकऱ्यांचा जो निर्णय घेतलाय तर आदरणीय खासदार निवृत्ती शेठ शेरकर त्याच्या पाठीमागं सोपानांनी सांभाळला, आता सत्यशील दादा तर कारखाना सांभाळतायत आणि लोकांचा विश्वास आहे कारखाना आज शेरकरांच्या ताब्यामध्ये ठेवायचा आणि चांगला कारखाना तयार करणे.
आपण याआधी काम केलं आहे, आता पुन्हा एकदा आपण उमेदवार आहात, निवडणुकीला सामोरे जात आहात, मतदारांना आणि शेतकऱ्यांना काय आश्वासन द्याल?
आपण ठीक आहे, एक ही शेवटी लोकांची अपेक्षा आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आणि सभासदांचं एकच म्हणणं असतं, संस्था टिकली पाहिजे, ऊस वेळेवर तुटले पाहिजेत आणि बाजारभाव चांगला मिळाला पाहिजे, हीच अपेक्षा माफक असते लोकांची. सभासदांच्या याच्या पलीकडे काय अपेक्षा आहे?
ही सगळे आश्वासन वेळोवेळी आपण पूर्ण केली.
नक्कीच करतोय आपण, कारण जो आपण विस्तारीकरणामध्ये आपण थोडंसं यावेळेस ऊस तुटायला लेट झालेला आहे, कारण आता पुढच्या वेळेसपासून आपण सात हजारांनी क्रेशिंग करणार आहे, त्यामुळे त्या अडचणी येणार नाहीत आणि सभासदांना अपेक्षा ते ऊस टायमात तुटावं आणि वेळेत चांगला बाजारभाव हीच अपेक्षा आहे ना.
मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना हेच आव्हान आहे ना, सगळ्यांनी मतदान केलं मतदानाला, आम्ही म्हणण्यापेक्षा लोक उत्स्फूर्त मतदानाला येत आहे स्वतःहून.
मला आता मी थोडी.